नमस्कार मित्रांनो, kon Hotis tu ky zalis tu या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेत आपण पाहणार आहोत की आता कार्यक्रमासाठी पाहुणे घरी आलेले असतात, तेवढ्यात मात्र त्या कार्यक्रमातनं कावेरी निघून जाते आणि रूममध्ये स्वतःला बंद करून घेते. दुसरीकडे आता गर्दीमध्ये मित्रांनो यामिनी मात्र तिला शोधत असते. तर ही कावेरी या कार्यक्रमात नसली तर माझा सगळा प्लॅन खराब होईल असा ती विचार करते. इकडे कावेरी आधीच रूममध्ये लपलेली असते, परंतु काही करून यामिनीला तिला रूमच्या बाहेर काढायचं असतं, म्हणून ती विचार करत असते की कसं हिला बाहेर काढायचं. तर आता आपण येणाऱ्या भागात पाहणार आहोत की आता यश मात्र त्याच्या आईला पेढा देतो, तेव्हा मात्र ती नाराज असते आणि ह्या मुलीला तू आपल्या बिझनेसमध्ये पण सामील करून घेतलं असं म्हणून ती दुखावते आणि म्हणू लागते की खरं तर आज तू दाखवून दिलंस की तू माझं रक्त नाहीस, तू माझा मुलगा नाहीस आणि मी तुझी आई नाहीस. हे ऐकून मात्र कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.